महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. विषयच खूप जबरदस्त आहे आजचा आणि आपला आजचा विषय आहे, तर तत्पूर्वी बघा सगळ्यांचं मी स्वागत करतो आजच्या चर्चेमध्ये. कारण काय माहिती आहे का, बोर्डाची परीक्षा आहे आणि बोर्डाच्या परीक्षेमध्ये आपण कुठलीच रिस्क नाही घेतली पाहिजे. आणि बोर्डाच्या परीक्षेला सामोरं जात असताना आता 2 महिने आपल्याकडे बाकी आहेत. आवाज येतोय का माझा? हां, येस, आवाज माझा सर्वांपर्यंत येतोय. तर हे जे 2-2.5 महिने बाकी आहेत, तर या 2-2.5 महिन्यामध्ये बऱ्याचशा चुका काही मुलं करतात आणि त्या चुका ज्या आहेत ना त्या ऐन टायमाला परीक्षेमध्ये खूप घातक ठरतात आपल्याला. त्याच्यामुळे एक एक मिस्टेक जी आहे ना ती आपल्याला खूप मागे ढकलू शकते आपल्या ध्येयापासून, आपल्या इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये यश मिळवल्यापासून. त्यामुळे या सगळ्या 15 मिस्टेक या ठिकाणी मी शोधून काढलेल्या आहेत. खूप जवळपास आज दिवसभर या मिस्टेक शोधायला लागल्या की बाबा नेमक्या कुठल्या चुका आहेत ज्या मुलं करतात नेहमी, तर त्या चुकांची एक लिस्ट आणलेली आहे. तर ह्या चुका तुम्ही अजिबात करू नका. या चुका जर टाळल्या तर तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये यश मिळेल. ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तुमच्या मित्रांना, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या सर्व शाळांमधल्या ग्रुपला ही व्हिडिओ नक्की मित्रांनो शेअर करा, खूप फायदेशीर आहे. तर बघा मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल ना प्लीज आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबा, कारण या प्रकारच्या बऱ्याच व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असतो. ओके, आणि त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाची पहिली चूक म्हणजे काय मित्रांनो, आपल्या अभ्यासक्रमाकडे दुर्लक्ष असतं. प्रॉब्लेम काय होता माहिती आहे का, सिलेबसमध्ये नेमकं कुठल्या प्रकरण किती मार्काला आहे, कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न येतात, कुठलं प्रकरण इम्पॉर्टंट आहे, कुठल्या प्रकरणावर कमी मार्काचे प्रश्न येतात, हे सगळं नीट समजून घेतलं पाहिजे. अभ्यासक्रम काय आहे तो समजून घ्या. मुलं बघत नाहीत, सरळ अभ्यास करायला लागतात. आणि कधी कधी काय होतं, ज्या प्रकरणाला खूप जास्त मार्क असतात, उदाहरणार्थ भूमितीमध्ये जर आपण बीजगणितामध्ये बघितलं तर पहिलं आणि दुसरं प्रकरण आणि सहावं प्रकरण 6 12-12 मार्काचं आहे, म्हणजे 3 प्रकरणं खूप महत्वाची आहेत. जी 3 प्रकरणं 12-12 मार्काची आहेत, कारण तीनही प्रकरणं मिळून 36 मार्क होतात. पण मुलं यातलं वर्ग समीकरण हे प्रकरण तर कधी काही काही मुलं एकदम ऑप्शनला टाकायचा प्रयत्न करतात, पण ते खूप इम्पॉर्टंट असतं. त्यामुळे नीट अभ्यासक्रम समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर ही चूक टाळा. दुसरी इम्पॉर्टंट चूक आहे की समजून न घेता पाठांतर. ही सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. इथून पुढे एक गोष्ट लक्षात घ्या, समजून घ्या. वाचत असताना काय होतं माहिती आहे का, तुम्ही नुसतंच पाठ केलं, पोपटपंची नुसतंच पाठ केलं तर नंतर आपण विसरू शकतो, लवकर विसरतो. नुसतंच पाठ केलं ना तर लगेच विसरतो आपण. परंतु जे वाचताय पाठांतर करत असताना ते समजून घ्या, मी काय वाचतोय ते समजून घ्या. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर समजून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही समजून घ्याल त्यावेळेस ते आपल्या लॉंग टाइम लक्षात राहील. त्यामुळे इथून पुढे पाठांतर करत असताना तो प्रश्न, त्याचं उत्तर नीट समजून घ्या आणि समजून घेऊनच आपल्याला पुढे जायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि पाठांतर करताना एक ट्रिक लक्षात घ्या. पहिली गोष्ट, एखादा प्रश्न तुम्ही पाठ करताय, प्रश्नाचं उत्तर पाठ करताय तर ते उत्तर पाठ करा आणि पाठ झाल्यानंतर ते लगेच एकदा लिहून बघा, लिहिता येतंय का, कारण लिहिणं महत्त्वाचं आहे. तुमचं किती पाठ झालंय हे महत्त्वाचं आहे, पण त्यापेक्षा जास्त ते पाठ केलेलं आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये लिहिता आपल्याला आलं पाहिजे पेपरमध्ये. ओके, तर ही एक मिस्टेक आहे, तर ही मिस्टेक प्लीज तुम्ही टाळा की पाठांतर करत असताना समजून घ्या, समजून उमजून घेऊन पाठांतर करा. त्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की वेळेवर उजळणी न करणे. मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, माणसाचा मेंदू आहे ना काही दिवसानंतर विसरतो, बऱ्याचशा गोष्टी आपण विसरतो. माणूस कितीही टॅलेंटेड असला, कितीही मोठा असला, आम्ही जरी असलो तरी मी दहावीला जो अभ्यास केला होता, दहावीला ज्या प्रश्नांची उत्तरं पाठ केली होती ती आता माझ्या लक्षात नाही आहेत, कारण त्याची उजळणी नाही झाली. मित्रांनो बघा, जर तुम्ही आज समजा एवढं पाठ केलं, समजा इतकं पाठ केलेलं आहे इतकं, बरोबर, परंतु जर तुम्ही उजळणी नाही केली तर काही दिवसांनी ते तुमचं एवढंच लक्षात राहील. समजा 7-8 दिवसानंतर तुम्ही बघितलं तर तुमच्या फक्त एवढंच लक्षात राहतं आणि मग तुम्ही म्हणता की मी एवढं पाठ केलेलं आणि एवढंच कसं लक्षात राहिलं आणि मी पेपरला एवढंच कसं लिहिलं. याचं कारण आहे की याच्यामध्ये खूप गॅप पडला. त्यामुळे जर तुम्ही उजळणी केली, समजा याच्यामध्येच कुठंतरी तुम्ही उजळणी केली, 2 दिवसांनी एवढं इथं उजळणी केली की परत लक्षात राहील, परत उजळणी केली की परत लक्षात राहील. माझं म्हणणं असं आहे की आज जर तुम्ही एखाद्या प्रश्नांची उत्तरं पाठ केली एखाद्या प्रकरणाची, तर 2 दिवसानंतर पुन्हा एकदा ती वाचा, ती डोळ्याखालून जाऊ द्या आणि त्याच्यानंतर परत आठवड्याभरानंतर एक उजळणी करा. मित्रांनो प्रत्येक किंवा आठवड्याच्या शेवटी आठवड्याभरामध्ये जो काही अभ्यास केला त्याची उजळणी करा वारंवार, कारण उजळणी नाही केली, रिव्हिजन नाही केली तर तुम्ही विसरून जाल. मित्रांनो आज एखाद्या धड्याचं जर उत्तर, प्रश्नांची उत्तरं मी पाठ केली आणि मी म्हटलं 2 महिन्यानंतर मी आता डायरेक्ट त्या प्रश्नांची उत्तरं लिहितो परीक्षेला, तर ते खूप अवघड आहे. त्याच्यामुळे टप्प्याटप्प्यानं उजळणी करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे रिव्हिजन तुम्ही करा टप्प्याटप्प्याने, तसं एक नियोजन बनवा, वेळापत्रक बनवा अभ्यासाचं, ठीक आहे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा एक आपल्याकडे आहे की वेळेचं व्यवस्थापन न करणे एक मोठी चूक आहे मित्रांनो. आपण टाइम मॅनेजमेंट नाही करत, आपण नुसताच अभ्यास करतो. चला मी विज्ञानचा आता अभ्यास करतो, आता इतिहासाचा करतो, आता भूगोलाचा करतो आणि नंतर एखाद्या विषयाचा अभ्यास मागं राहून जातो. एखाद्या विषयाचा अभ्यास खूप जास्त होतो, एखाद्या विषयाचा अभ्यास खूप कमी होतो. त्यामुळे ज्या विषयाचा अभ्यास कमी होतो तो विषय आपला फार निघून जातो हातामधून किंवा नापास होतो त्याच्यात किंवा कमी मार्क पडतात. त्यामुळे अभ्यासाचं नियोजन करा, वेळेचं नियोजन करा, एक चांगलं छानसं टाइमटेबल बनवा, अभ्यासाचं वेळापत्रक बनवा आणि त्या वेळापत्रकानुसार अभ्यासाला लागा. कारण बरीचशी मुलं आहे की ती मुलं काय करतात की टाइम मॅनेजमेंट नाही करत, वेळेचं व्यवस्थापन नाही करत आणि बऱ्याचदा आपला जो वेळ वाया जातो, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, मित्रांशी गप्पा मारण्यामध्ये, तर तो आता जास्त वाया घालू नका. टाइम मॅनेजमेंट करा अभ्यासाचं. ओके, त्यानंतर पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याकडे आहे की अवघड विषयांकडे दुर्लक्ष. खरंच मित्रांनो खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. काय होतं माहितीये का, मला एखादा विषय खूप आवडतो, मग मी त्याचाच अभ्यास करत सुटतो. मला हा खूप आवडतो, मला इतिहास खूप आवडतो किंवा मला मराठी खूप आवडतो, मग त्याचाच अभ्यास करतो आपण आणि आवडत्या विषयांकडे आपण दुर्लक्ष करतो. जसं घरामध्ये आपल्याला एखादी भाजी नावडती असते ना, घरामध्ये आपल्याला कारल्याची भाजी नावडती असते, पण तिच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. शरीराला त्या भाजीची पण गरज असते.
तिच्यामध्ये काही जीवनसत्व असतात, त्यांची गरज असते आपल्याला, पण आपण ते खात नाही कारण ते आपल्याला आवडत नाही. नावडते पदार्थ खात नाही, तसंच त्या नावडत्या विषयांचंच असतं बिचारांचं. मग ते नावडत्या विषयांचा जर अभ्यास नाही केला आपण तर परीक्षेच्या टायमाला त्या विषयामध्ये आपल्याला भोपळा मिळतो. ओके, असं होतं. त्यामुळे जे विषय आवडत नाही त्यांचा पण अभ्यास करा मित्रांनो, त्यांना सुद्धा स्थान द्या, त्या विषयांवर पण प्रेम करा, जेणेकरून ते विषय पण तुमच्यावरती प्रेम करतील. तर ही चूक बरीच मुलं करतात, जे विषय अवघड जातात किंवा जे विषय नावडते वाटतात त्या अवघड विषयांकडे सुद्धा मित्रांनो लक्ष द्यायचंय. उलट अवघड विषयांकडे जास्त लक्ष द्यायचं, सोप्या सोप्या विषयांकडे पण लक्ष द्यायचं आणि अवघड विषयांकडे सुद्धा लक्ष द्यायचं. त्यासाठी टाइम मॅनेजमेंट गरजेचं आहे, त्यासाठी वेळापत्रक गरजेचं आहे. सगळ्यांकडे समान लक्ष देणं खूप गरजेचं आहे. ओके, सर्व विषयांकडे आपल्याला समान लक्ष द्यायचंय, कुठल्याही विषयाला कमी समजायचं नाही. एखादा विषय खूप सोपा सोपा म्हणतो ना आपण, तो विषय तुमचे पर्सेंटेज वाढवण्यास तुम्हाला मदत करू शकतो. ओके, हा पुढे बघा, पुढचा मुद्दा आहे फक्त महत्वाचे प्रश्न करणे. हे सगळ्यात मोठं फॅड आहे मित्रांनो तुमच्या सगळ्यांचं. कुठलाही विद्यार्थी असू दे, IMP द्या, IMP द्या, IMP द्या. अरे काय ते IMP आहे मित्रांनो? आपण शिकतो कशासाठी याच्याकडेच आपण मागे राहिलोय. शिकतो कशासाठी? परीक्षेत मार्क मिळवण्यासाठी. परीक्षेत मार्क मिळवण्यासाठी नाही तर शिकता स्वतःसाठी शिकतोय आपण. जे काही ज्ञान आहे ते ज्ञान मिळवण्यासाठी शिकतोय आणि त्या ज्ञानाचा वापर भविष्यात कुठेतरी झाला पाहिजे, हा एक महत्वाचा उद्देश असतो. पण जाऊ द्या, ते गोष्ट बाजूला राहू द्या, पण फक्त महत्वाचं, फक्त IMPच पाहिजे. मला आमच्या सरांनी IMP दिले, मी तेच करणार. मला अमुक अमुक YouTube चॅनलवरती IMP मिळाले, मी तेच करणार. या भानगडीत अजिबात मित्रांनो पडू नका, ही सगळ्यात मोठी चूक आहे. सर्व अभ्यास करा, पुस्तकामध्ये जी काही प्रकरणं आहे, जे काही प्रश्न आहे, सगळा अभ्यास करणं गरजेचं आहे. आपण सगळा अभ्यास करू, IMPच्या नादी नका लागू, इम्पॉर्टंट आहे ते कराच, पण ठीक आहे, त्या व्यतिरिक्त संपूर्ण अभ्यास केला पाहिजे. जेवढं एखाद्या सरांनी दिलंय, एखाद्या मित्रांनी सांगितलं बाबा हे 4 प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येणारच आहे, मग मी तेवढंच करतो. मित्रांनो त्याच्या नादाही लागला ना तर वाट लागू शकते. आणि जर नाही आलं तर एखादा मित्र म्हणाला की बघा बाबा हे 10 प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, IMP आमच्या सरांनी दिलेला आहे, तर हे प्रश्न नक्की करा, तुम्हाला लय फायदा होईल. मग आपण काय करतो, हे 10च प्रश्न करतो आणि ह्या 10तला जर एखादाच प्रश्न आला तर, किंवा एक पण नाही आला तर मग काय करणार, बसा ओरडत, विषय संपला. त्यामुळे या IMPच्या भानगडीत नाही करायचं, सगळा अभ्यास करायचा मित्रांनो. विद्यार्थी आहोत आपण, सगळा अभ्यास आपण केला पाहिजे. ओके, जर दिलं एखाद्याने IMP त्याच्याकडे बघा, पण सगळा अभ्यास आपल्याला करायचा आहे. नुसता IMPच्या भरोश्यावर राहिलो तर विषय गंभीर होईल मित्रांनो. ठीक आहे, पुढचा एक महत्वाचा मुद्दा, कारण ही चूक लई मुलं करतात, खूप सारी मुलं जे टॉपर असतात ना, त्याचे टॉपर मुलं सुद्धा या चुका करतात. त्याच्यानंतर कुठलाही ब्रेक न घेता खूप वेळ अभ्यास करत बसणे. बघा काही मुलांचं कसं होतं की हे सुद्धा घातक आहे बरं का, खूप वेळ नुसता बसला, 4 तास नुसता वाचत बसलाय. तर माझं मत आहे मित्रांनो, प्रत्येक तासानंतर जर तुम्ही एक तास अभ्यास केला तर 10 मिनिटाचा एक छोटासा ब्रेक घ्या. तो ब्रेक घेतल्यामुळे थोडीशी प्रोडक्टिव्हिटी वाढते. तो ब्रेक घ्या, थोडंसं पाणी प्या, थोडासा हालचाल करा, थोडासा शारीरिक व्यायाम करा, तर त्याचा सुद्धा फायदा होतो. नुसतंच 3-3 तास सतत बसून एका जागेवर अभ्यास करणं हे सुद्धा कदाचित घातक ठरू शकतो. मधले 10 ते 5 मिनिटाचा एक ब्रेक घ्या, त्याच्यानंतर अभ्यास करा, किंवा अर्धा तास अभ्यास, पाऊण तास अभ्यास, 5 ते 10 मिनिटं ब्रेक, असं सुद्धा तुम्ही करू शकताय. नाहीतर उलटं करू नका, जवळपास 1 तास ब्रेक घेतला आणि 10 मिनिटं अभ्यास, 10 मिनिटं अभ्यास, 1 तास ब्रेक, अशा प्रकारच्या भानगडीत पडू नका. हा सगळा उलटा कार्यक्रम आहे. ठीक आहे, थोडासा 5-5 10-10 मिनिटाचा मध्ये मध्ये ब्रेक घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्रश्नपत्रिकांचा कमी सराव. मित्रांनो हा सुद्धा प्रॉब्लेम आहे. आपण सगळा अभ्यास करतो म्हणजे काय होतं माहिती आहे का, सगळा म्हणजे मराठीच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाठ झाली, इतिहासाच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाठ झाली, गणित पण माझी सगळी सोडवून झाली, विज्ञानचा माझा खूप अभ्यास झालाय, सगळा अभ्यास झालाय, सगळं माझं पाठांतर आहे, पण वेळ लावून कधी प्रश्नपत्रिका सोडवल्या नाही. त्यामुळे ऐन पेपरच्या टायमाला तुम्हाला येतंय पण वेळ नाही पुरला, या प्रकारचे प्रश्न, या प्रकारचे वाक्य जे आहे ना प्रत्येक मुलाच्या तोंडातून असतात. बोर्डाची परीक्षा झाल्यानंतर एखादा पेपर देऊन एखादा मुलगा बाहेर आला ना, तो म्हणतो अरे मला 5वा प्रश्न येत होता पण वेळच नाही पुरला, असं आपण म्हणतो. का? कारण तुमचा लिखाणाचा स्पीड नाहीये, तुम्ही प्रश्नपत्रिकांचा पुरेसा सराव केला नाहीये, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका वेळ लावून तुम्ही सोडवलेल्या नाहीयेत, त्यामुळे या प्रकारचा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे ही चूक करू नका मित्रांनो. 2-2.5 महिन्यांमध्ये जितक्या जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका आपल्याला सोडवता येईल तितक्या जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका आपण सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे ही चूक टाळा मित्रांनो, की प्रश्नपत्रिकांचा सराव कमी करणे ही चूक टाळा, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव तुम्ही केला पाहिजे. त्यानंतर समस्यांचे आणि पडलेल्या प्रश्नांचे निराकरण न करणे. बघा मित्रांनो, तुम्हाला खूप सारे प्रश्न पडतात, मला पडतात, प्रत्येक विद्यार्थ्याला प्रश्न पडतात, काही छोटे छोटे प्रश्न असतात. बोर्डाच्या परीक्षेमध्ये ती उत्तरपत्रिका कशी लिहायची, त्याच्यावरची माहिती कशी भरायची, एखादं छोटंसंच गणित असतं, त्या गणितामध्ये तुम्हाला प्रश्न पडतो की बाबा हे गणित मला नाही जमत, पण आपण शिक्षकांना विचारत नाही, आपण घाबरतो, शिक्षकांना विचारत नाही, भीती वाटते. घाबरायचं काही कारण नाही, शिक्षक तुम्हाला उत्तर सांगतील. ज्या ज्या छोट्या छोट्या समस्या आहेत ना मित्रांनो, त्या समस्या तुमच्या शिक्षकांना भेटून त्यांची उत्तरं शोधा, किंवा पहिलं तुमच्या मित्रांना विचारा, मैत्रिणींना विचारा, बाबा मला असा असा प्रश्न पडलाय, हे कसं असतं, तर त्याला विचारून ते क्लिअर करा मित्रांनो. ओके, ते जर तुम्ही नाही क्लिअर केलं आणि तेच परीक्षेला आलं तर काय करणार? छोट्या छोट्या समस्या, छोटे छोटे प्रॉब्लेम, छोट्या छोट्या अडचणी, जे काही तुम्हाला प्रश्न पडलेले आहेत ते तुम्ही शिक्षकांना विचारा, पालकांना विचारा, शाळेतल्या शिक्षकांना, क्लासच्या शिक्षकांना विचारा, किंवा तुम्ही मित्रांना मैत्रिणींना विचारून त्या शंका ज्या आहेत त्यांचं निरसन करून घ्या, त्या शंकांची, त्या प्रश्नांची उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. ओके, ही चूक टाळू नका, कारण प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी आता या परीक्षेत खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुरेशी झोप न घेणे हा एक मोठा प्रॉब्लेम असतो. हा प्रॉब्लेम कधी होतो माहितीये का?
जेव्हा युद्ध जवळ येतं ना तेव्हा आपण नाचायला लागतो, तेव्हा आपण तयारीला लागतो, तेव्हा हा प्रॉब्लेम येतो. म्हणजे परीक्षा जवळ आली की आपल्यातला विद्यार्थी जागा होतो. परीक्षा जवळ आली की रोज 8 वाजता उठणारा विद्यार्थी सकाळी पहाटे 4 वाजता उठतो, त्याच्यामुळे झोप कमी होते. झोप कमी झाली मित्रांनो तर पुढचा जो दिवस आहे तो दिवस चांगला जात नाही. त्या दिवसामध्ये तुम्ही वाचलेलं पण कदाचित जास्त लक्षात राहणार नाही. त्यामुळे पुरेशी झोप असणं गरजेचं आहे. झोप 6 ते 8 तास तुमची साधारणतः झोप झाली पाहिजे. 6 ते 8 तास झोप झाली पाहिजे. फक्त 4 न 5 तास झोपलं तर त्याचा आरोग्यावर परिणाम होईल. समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी ठरवलं की चला बाबा मी उद्यापासून अभ्यास करणार, मी आता रोज 4 वाजता उठणार आणि रात्री 12 वाजता झोपणार, फक्त 4च तास झोपणार मी आता. मग त्याच्यामुळे काय होईल की ऐन परीक्षेच्या वेळेस तुम्ही आजारी पडलात, ऐन परीक्षेच्या वेळेस इतरही प्रॉब्लेम होऊ शकतात. त्याच्यामुळे झोप जी आहे ती पुरेशी घ्या. हा ओके, नाही तर उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग असं करू नका. म्हणजे काय, म्हणजे भावनेच्या भारामध्ये काही निर्णय घेऊ नका. आरोग्य महत्वाचं आहे. सिर सलामत तो पगडी 50 आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे आरोग्य चांगलं राहील हे सुद्धा महत्वाचं आहे आपलं. ठीक आहे, त्याच्यामुळे पुरेशी झोप घेणं खूप गरजेचं आहे. नाहीतर मग आरोग्य चांगलं नाही राहिलं तर मग पेपर कोण लिहिणार, मी लिहिणार काय? नाही. बघा, पुस्तके न वाचणे ही सगळ्यात मोठी चूक आपल्या आजच्या विद्यार्थ्याची. आपण काय करतो मित्रांनो माहिती आहे का, आपण पुस्तकं वाचत नाही, आपण नोट्स वाचतो, आपण अपेक्षित वाचतो, आपण गाईड वाचतो, टार्गेट असेल किंवा इतर शाळेतल्या शिक्षकांनी दिलेल्या नोट्स वाचतो. पण भीती बिचारी पुस्तकं तशीच कुठंतरी रद्दीमध्ये पडलेली असतात. कधी मराठीचं पुस्तक उघडून त्याचा धडा वाचला नाही, कधी विज्ञानाचा धडा वाचला नाही, इतिहासाचं पुस्तक उघडून त्याची प्रश्नांची उत्तरं नाही, त्यातले धडे वाचले नाही, गणितातला धडा तर वाचतच नाही, विषयच नसतो गणिताचं. त्या संकीर्ण संचेच्या अगोदर किंवा उदाहरण संग्रहाच्या अगोदर काही असतात गोष्टी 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 पण आहेत गणिताच्या पुस्तकात, पण त्या कधी वाचल्या नाही. पुस्तकं न वाचणे ही मोठी चूक आहे. कधी कधी असं असतं की स्वाध्यायामध्ये नसतात काही प्रश्न किंवा काही प्रश्न गाईडमध्ये नसतात, अपेक्षेमध्ये नसतात, पण ते प्रश्न येतात आणि आपण म्हणतो बाहेरचा प्रश्न आला. अरे बाबा, बाहेरचा नसतो, तो पुस्तकातला प्रश्न आहे. मेन पुस्तक आहे, इम्पॉर्टंट काय पुस्तक आहे, त्या पुस्तकावर आधारितच गाईड असते. पुस्तक आहे म्हणून ते गाईड तयार झालं, म्हणून अपेक्षित तयार झालं, म्हणून टार्गेट पब्लिशन असेल, रिलायबल असेल, या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या नोट्स तयार झाल्या, पण पुस्तक वाचत नाही. ज्याला टॉप करायचं, ज्याला आउट ऑफ मार्क मिळवायचे, ज्याला चांगले मार्क मिळवायचे, त्यांनी पुस्तक वाचणं गरजेचं आहे. नुसतंच नोट्सवरती अवलंबून राहायचं नाही, पुस्तकं पण वाचायचे, कधी कधी वाचा पुस्तकं. त्याच्यानंतर शेवटच्या क्षणाला एखाद्या नवीन धड्याचा अभ्यास करणे. बघा, शेवटच्या क्षणाला एखाद्या नवीन धड्याचा अभ्यास करणं म्हणजे आता उद्या पेपर आहे आणि मी जवळपास 10 धडे वाचलेत एका एका विषयाचे, आणि 11वा धडा मी वर्षभर कधीच वाचला नव्हता आणि तो आज रात्री वाचायला घेतलाय, उद्या पेपर आहे, उद्या पेपर आहे ना आज रात्री वाचायला घेतला तो धडा, किंवा सकाळी पेपर आहे ना आज वाचायला घेतला सकाळी, म्हणजे उद्या पेपर आहे किंवा दुपारी पेपर आहे सकाळी वाचायला घेतलाय, काही गरज नाही. मग त्या 10 धड्यांची चांगली तयारी करा. कारण काय होतं, म्हणजे शेवटच्या क्षणाला हा वाचायला घेतला की हेच लक्षात राहायचं आणि हे विसरून जाण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे प्लॅनिंग थोडंसं ठेवा.
ओके, त्याच्यानंतर पुढचा मुद्दा बघा, एक लक्षात घ्या, पुढचा महत्त्वाचा मुद्दा आपल्याकडे काय की खूप वेळ सोशल मीडियावर घालवणे हा सुद्धा मुद्दा आहे की खूप सारा वेळ आज आपण आपल्या आजच्या तारखेला सोशल मीडियावरती घालवतो. व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, ही चूक खूप मुलांकडून होते. ती एक प्रलोभन आहे मित्रांनो. बघा ना, इंस्टाग्राम तुम्ही बघा, तो बघितल्यावर तुम्हाला काही पैसे मिळतात का? तो बघितल्यामुळे इन फ्युचरमध्ये तुम्हाला नोकरी लागणार आहे का? फेसबुक बघितल्यामुळे तुमचं आयुष्य खूप समृद्ध होणार आहे का? यूट्यूबवरच्या इतर बाकीच्या व्हिडिओ अभ्यासाव्यतिरिक्त बघितल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक पडणार आहे का? बघा, ज्यावेळेस तुम्ही इंस्टाग्रामवरती एखाद्या व्यक्तीची रील बघता त्यावेळेस तो व्यक्ती प्रसिद्ध होतो, तुम्ही फेमस होता का? तो व्यक्ती प्रसिद्ध होतो, त्याचे इंस्टाग्रामचे फॉलोअर मिलियनमध्ये जातात, त्याचे यूट्यूबच्या व्हिडिओ मिलियनमध्ये जातात, हजारोमध्ये लोक बघतात आणि त्याला पैसा मिळतो. तुम्हाला काय मिळतो? तुम्हाला समाधान मिळतं, आनंद मिळतो. तो आनंद तितकाच आहे. आजचा आनंद कदाचित भविष्याचं दुःख ठरू शकतो मित्रांनो. त्या प्रकारचा आनंद भविष्यात आपल्याला दुःखाच्या खाईमध्ये, दुःखाच्या दरीमध्ये घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे आपण इंस्टाग्राम, फेसबुक ह्या सोशल मीडिया ज्या आहेत ना, त्या तुम्हाला प्रलोभित करण्यासाठी आहे. त्यांचं कामच आहे की तुम्हाला अडकवणं त्या जाळ्यामध्ये, आणि तुम्ही त्या जाळ्यामध्ये अडकत जाता. त्यामुळे या सोशल मीडियावरती सुद्धा आपण कमी बघितलं पाहिजे. सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, परंतु तो कमी प्रमाणात केला पाहिजे. त्याचं पण प्रमाण आहे, तर त्या प्रमाणातच अभ्यास केला पाहिजे, त्याचा वापर केला पाहिजे. प्रमाणाच्या जास्तपेक्षा जास्त वापर केला तर तो आपल्यासाठी घातक ठरू शकतो. ठीक आहे, पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा बघा आणखी. पुढचा एक मुद्दा असा आहे, पुढची चूक आपण करतो की चुका न सुधारणे. मित्रांनो, चुका आपण सुधारतच नाही. चुका न सुधारणे म्हणजे काय? काय होतं की आता सहामाही परीक्षा झाली, सहामाही परीक्षेमध्ये तुम्ही तुमची उत्तरपत्रिका बघितली असेल, शाळेमध्ये पेपर झाले होते, ती उत्तरपत्रिका बघितल्यानंतर त्याच्यामध्ये काही चुका झालेल्या असतात. पहिली गोष्ट, खूप साऱ्या खाडाखोडी केलेल्या असतात. दुसरी गोष्ट, आकृत्या नीट काढलेल्या नसतात. तिसरी गोष्ट, प्रश्नांची उत्तरं मुद्देसूद लिहिलेली नसतात. चौथी गोष्ट, प्रश्नांना कधी मार्क नीट क्रमांक दिलेले नसतात. ह्या सगळ्या चुका आहेत. त्या चुका तुम्ही पुन्हा पुन्हा करता, त्या चुका सुधारत नाही. कमी मार्क पडले असेल एखाद्या धड्यामध्ये, तुम्हाला खूप कमी मार्क पडलेत, एखाद्या विषयात कमी मार्क पडलेत, का नाही पडले? कारण अभ्यास कमी झाला होता. तर त्या चुका आपण सुधारत नाही. ज्या ज्या चुका तुमच्या होतात, शिक्षक पण सांगतात की बाबा तुझ्या ह्या ह्या चुका झाल्यात, तर ह्या प्रत्येक चुका ज्या आहेत त्या आपण सुधारायच्यात. आणि इथून पुढे बाबा इथून मागे ज्या काही चुका तुमच्या परीक्षेला प्रश्नांची उत्तरं लिहिताना झाल्या असतील तर त्या चुका पुन्हा पुन्हा करू नका. त्या चुका ज्या आहेत त्या चुकांपासून आपल्याला सुधारण्याचं काम आपण केलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर पुढचा एक मुद्दा आपल्याकडे आहे की आकृत्या न काढणे किंवा आकृत्यांचा सराव न करणे. बघा, हा एक खूप मोठा प्रश्न आहे की कधी कधी एखादा प्रमेय आपण ज्यावेळेस सोडवत असतो, बोर्डाच्या परीक्षेला प्रमेय आलं आणि प्रमेयामध्ये तुम्ही पक्ष लिहिलं, साध्य लिहिलं, सिद्धता लिहिलं, रचना लिहिलं, सगळं लिहिलं आणि आकृतीच नाही काढली तर तुम्हाला 0 मार्क मिळतील. आकृती काढणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर विज्ञानमध्ये सुद्धा काही प्रश्नांची उत्तरं लिहिताना आकृत्या काढणं खूप गरजेचं असतं, तर त्या आपण आकृत्या काढत नाही. आणि आकृत्या काढताना बघा, गणिताच्या बाबतीमध्ये विचार केला तर गणितामध्ये भौमितिक रचना म्हणजे जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन नावाचा चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये आकृत्या आहेत. पण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, तो प्रकरण सगळ्यांना सोपं वाटतं, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सोपं वाटतं, त्यामुळे त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. आणि ऐन पेपरला जर आकृती आली तर ती आकृती काढायला जवळपास तुम्हाला 15 मिनिटं जातात.
कारण सराव नसतो. जी आकृती 5 मिनिटात झाली पाहिजे तिला 15 मिनिट.